ठरलं तर मग या मालिकेच्या तीन ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली ही किचनमध्ये काम करीत असते आणि आता अर्जुन तिथे पेपर वाचत बसलेला असतो. तेव्हा आता तिथे प्रिया येते आणि प्रिया आता अर्जुनसाठी छान अशी कॉफी घेऊन आलेली असते. तेव्हा आता अर्जुनला ती कॉफी देत म्हणते की हे घ्या तुमची फेवरेट कॉफी. आता अर्जुनसुद्धा ती कॉफी आनंदाने घेतो आणि पितो. तेव्हा आता इकडे हे सर्व काही बघून आता सायलीला खूपच जलेस फील होत असते. तेव्हा आता नंतर दुपारला जेव जेवण करताना आता अर्जुन आता सायलीला म्हणत असतो की मिसेस सायली, मला खूप भूक लागलेली आहे, लवकर जेवण वाढा मला. तेव्हा आता सायली आता कॉफी घेऊन येते आणि ती अर्जुनला हातामध्ये देत म्हणते की हे घ्या तुमची फेवरेट कॉफी. आता नंतर पुन्हा आता रात्री डिन रात्री जेवण करणार करतानासुद्धा आता रात्री जेवणाची वेळ होते तेव्हा सायली आता अर्जुनला कॉफी देतच म्हणते की हे घ्या तुमची फेवरेट कॉफी. आता असं सायलीच्या बिहेवियरने आता अर्जुन खूपच संतापलेला असतो आणि तो खूपच वैतागून गेलेला असतो. आता त्याला काय करावं आणि काय नाही करावं हे काही सुचतच नाही. पण आता सायली चांगलीच आता अर्जुनची मज्जा घेत असते. आता इकडे रात्री झोप झोपताना आता अर्जुन आता सायलीसोबत बोलण्याचा प्रयत्न करीत असते. तेव्हा आता सायलीसुद्धा तेव्हा आता त्याला कॉफी त्याच्या हातामध्ये देते आणि त्याला म्हणते की हे घ्या तुमची फेवरेट कॉफी. आता सायलीच्या अशा वैताग वैतागून गेलेला असते. आता प्रियाच्या अशा कॉफी देण्यामुळे आता प्रियासोबत प्रियाला इम्प्रेस करण्यासाठी आता इकडे अर्जुनला चांगली सायलीसोबत आता चांगलीच त्याला शिक्षा ही भोगावी लागत असते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडते हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.